ए टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड या भगतिने जिल्हा परिषद समिती आपण लक्ष द्यावं असं पालकांचं म्हणणं आहे जिने काळामध्ये एकूण आपले पाच माध्यमिक हायस्कूल आपल्या जिल्हा परिषदचे आहेत त्यानं चरवण्याच्या काळामध्ये माझ्याच काळामध्ये सुसज्ज अशा पद्धतीचे इमारतीचे बांधकाम आहे मी त्या काळामध्ये केलेले होते त्याच्यानंतर त्या इमारती बांधलेल्या नाही पुढच्या काळामध्ये ते सुद्धा चांगल्या पद्धतीचे हायस्कूलचे ही बिल्डिंग त्या ठिकाणी पूर्ण झाले पाहिजे आता तर खाजगी शिक्षण आणि नाविन्यपूर्ण इंग्रजी माध्यमच्या शाळा वगैरे याच्यासाठी पोरांचा आणि पालकांचा ओढा तिकडे होत असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा हे डबक्यात झालेल्या आहे परंतु तुम्हाला दादाने सांगतो की भविष्य काळामध्ये ह्या जशी बस जी आहे गरीबाची हे लालपरी ज्या पद्धतीने ओळखते तशा पद्धतीने गरीब मुलांच्या शैक्षणिकचाच संकुल असलेली जिल्हाची शाळा ही सर्व शैक्षणिक संकुल सुसज्ज पद्धतीने राहिलं पाहिजे अशा पद्धतीची सरकारचीच भूमिका असल्यामुळं येत्या काळामध्ये गाव तिथे शाळा चांगल्या पद्धतीचं व्यवस्थित कसं बांधून बांधल्या जाईल अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे